सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
काहीतरी करून तुम्हीच आमच्या घराची लाईट बंद केली या कारणावरून कुरापत काढून शेजारी राहणाऱ्या पाच ते सात जणांच्या टोळक्याने कुटुंबातील चार जणांना धारदार शस्त्राने वार करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत दिनांक तीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजेच्या दरम्यान मिळालेली माहिती अशी की, फिर्यादी संतोष रुंजा बोडके, राहणार ढोकळेमळा, फडोळमळा, Nashik हे शेती करतात. दरम्यान काल रात्री एकोणतीस जानेवारीच्या रोजी आठ वाजेच्या दरम्यान फिर्यादी बोडके हे आई वडील, पत्नी, भाऊ, भाऊजई व मुलांसह घरी होते. यावेळी परिसरातील लाईट गेली होती. मात्र बोडके यांच्या घरात चार्जिंगचा बल्ब असल्याने त्यांच्या घरातून उजेड येत होता. ही बाब लक्षात आल्यानंतर त्यांच्या शेजारी राहणारा आरोपी सुनील तुकाराम चव्हाण हा दारूच्या नशेत बोडके यांच्या घरासमोर आला. त्यावरून कुरापत काढून आमच्या घरातील लाईट गेली असून तुमच्या घरातील लाईट कशी चालू आहे, तुम्हीच काहीतरी करून आमची लाईट बंद केली असे म्हणत वाद घातला. तसेच हा वाद वाढत गेला. यावेळी आरोपी चव्हाण यांचे दोन मुले रणजित व पंकज, पुतण्या निखिल हिराचंद चव्हाण, गोकुळ संजय चव्हाण हे सुद्धा त्या ठिकाणी आले. त्यांनी फिर्यादी संतोष बोडके यांच्यासह कुटुंबाला शिवीगाळ सुरू केली. तसेच गोकुळ चव्हाण यांनी फोन करून आणखीन काही जणांना बोलवून घेतले. त्यानंतर रिक्षा व एक मोटरसायकलवरून दिनेश म्हस्के व इतर पाच ते सहा इसम हातात लाकडी दांडके, धारदार शस्त्र घेऊन आले. त्यांनी फिर्यादी यांच्या अंगावर धावून जात त्यांना मारहाण केली. फिर्यादी बोडके यांना वाचवण्यासाठी त्यांची आई कोंड्याबाई, वडील रुंजा, भाऊ नारायण, मुलगा आदित्य व शरद तसेच पत्नी व भाऊजई हे मदतीला धावून आले. मात्र या टोळक्यातील एका काळ्या रंगाचा शर्ट घातलेल्या इसमाने त्यांच्या हातातील लाकडी दांडक्याने पाठीवर जबर मारहाण केली. तसेच फिर्यादींच्या वडिलांच्या डोक्यावर धारदार शस्त्राने मारून गंभीर दुखापत केली. तर घरातील इतर सदस्यांनीही लाकडी दांड्याने मारून धारदार शस्त्राने जीवेठार मारण्याचा प्रयत्न केला. ही हाणामारी सुरू असताना परिसरातील पोलिसांच्या वाहनाचा सायरनचा आवाज आल्याने आरोपींनी तेथून धूम ठोकली. या घटनेतील जखमी फिर्यादी संतोष बोडके, त्यांचे आई वडील व कुटुंबातील इतर जखमी सदस्यांवर रुग्णालयात उपचार सुरू आहे. या प्रकरणी बोडके यांच्या फिर्यादीनुसार अंबड पोलीस ठाण्यात टोळक्यांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करीत आहे.